श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. येणाऱ्या दहा एप्रिलला स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे आणि ह्या प्रकट दिनाच्या निमित्तानं आपण स्वामी महाराजांच्या अनेक सेवा करू शकतो. आता आपण एकवीस दिवसांची सेवा करू शकतो. तसंच आपल्याला जर या काही कामामुळं किंवा काही गृहिणींना नोकरी करण्यामुळं असेल किंवा लहान मुलं असल्यामुळं असेल, काही करता सेवा जर करता येत नसतील तर आपण एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करू शकतो. आता जर तुम्ही चॅनेलवर जर नवीनच असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर हे एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृत पारायण कसं करायचं हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. तर प्रथम तुम्हाला दहा एप्रिल दिवशी सारामृत प पारायण करायचं असेल तर त्या दिवशी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. तुमचं सगळं आवरलं की एक चौरंग किंवा पाट मांडून घ्या, त्याच्यावर पिवळं वस्त्र अंथरा, त्याच्यावर थोडेसे तांदूळ घाला आणि त्याच्यावर एक कलश ठेवा. कलशामध्ये तुम्हाला पैसा सुपारी टाकायची आहे, त्याच्यावर विड्याची पानं ठेवायची आहे, ते एक नारळ ठेवायचं आहे, म्हणजे कलशाची स्थापना तुम्हाला करायची आहे. आता जर तुम्ही कोणत्या कामासाठी करणार असाल किंवा तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी जर हे पारायण जर करत असाल तर तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प करताना तुम्हाला उजव्या हातामध्ये थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, त्याच्यावर हळदी कुंकू घालायचं आहे, अष्टगंध घालायचा आहे आणि तुम्हाला पंचपळीने त्याच्यावर पाणी घालायचं आहे आणि तो संकल्प पूर्ण करायचा आहे. आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायचं आहे. ते तामणातलं जे काही पाणी आणि तांदूळ असतील ते तुम्हाला तुळशीचं झाड सोडून किंवा तुळशीचं रोप सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला अकरा माळी स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे, तारक मंत्राचं पठण करायचं आहे, गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला सारामृत पारायणाला सुरुवात करायची आहे. आता लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही सारामृत पारायण करणार आहात, एक दिवसीय करणार आहात, तेव्हा तुम्हाला ते एक मांडी किंवा एक आसनी करायचं आहे. म्हणजे एकदा सुरुवात केल्यानंतर तुम्ही तिथून उठायचं नाही. शक्यतो एकाच वेळेला एक ते एकवीस असे सर्व अध्याय हे वाचले गेले पाहिजेत. त्याच्यानंतर तुम्हाला तुम्ही स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवू दाखवा. त्याच्यामध्ये एक नारळ, कापूर आणि खडीसाखर तुम्ही मठात घेऊन जा आणि तिथं स्वामी महाराजांना तो अर्पण करा. तुमचा पारायण झाल्यावर तुम्ही आरती करा. शक्यतो तुमच्या घरातील सर्व सदस्य उपस्थित असतील याची काळजी घ्या. आरती करा, महाराजांना महाराजांचा आवडता नैवेद्य दाखवा.
भाजी चपाती करा किंवा पुरणपोळी बनवा. बेसनाचे लाडू जमत असेल तर तेही तुम्ही नैवेद्याला घ्या. नैवेद्य दाखवल्यानंतर, आरती झाल्यानंतर तुम्ही हा प्रसाद घरातील प्रत्येक सदस्याला वाटा. त्याच्यानंतर तुम्हाला मंदिरामध्ये किंवा मठामध्ये जायचं आहे आणि एक नारळ, कापूर किंवा खडीसाखर तुम्हाला महाराजांना अर्पण करायची आहे. जर तुम्हाला जर जमलं तर त्या दिवशी तुम्ही दानही करू शकता किंवा काही नैवेद्यसुद्धा तिथं देऊ शकता. जर तुम्ही त्या दिवशी केळी खरेदी करून जर प्रसाद जर वाटला तर अतिशय उत्तम आहे. अशा प्रकारे तुम्ही जर एक दिवसीय स्वामी समर्थांचं सारामृतचं जर पठण केलं किंवा पारायण जर केलं तर तुमची जी काही इच्छा असेल ते स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.